पॅक्स अर्थात प्राथमिक कृषी पतसंस्थांच्या माध्यमातून ग्रामीण क्षेत्रात दर्जेदार जनौषधी किफायतशीर दरात उपलब्ध करून देणाऱ्या कार्यक्रमाचा आरंभ आज नवी दिल्लीत केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आला. प्रधानमंत्री भारतीय जनौषधी केंद्राच्या संचालनाच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय पॅक्स महासंमेलनात महाराष्ट्र, बिहार, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील पाच पॅक्सना प्रातिनिधिक स्वरूपात शहा यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आली. सहकाराच्या माध्यमातून जनौषधीची पोहोच वाढणार असून यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, असं शहा यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारनं केलेल्या विविध प्रयत्नांमुळे जागतिक स्तरावर भारत एक विश्वसनीय औषध उत्पादक म्हणून उदयाला आला आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले.
जन औषधि केंद्र के माध्यम से लगभग लगभग छब्बीस हजार करोड़ रुपया इस देश के गरीबों का बचा है. छब्बीस हजार करोड़, आप कल्पना कर सकते हैं कितनी राहत उनको मिली. परंतु आज मैं कहना चाहता हूं कि सहकारिता क्षेत्र के माध्यम से ग्रामीण क्षेत्र में इसकी रीच बढ़ने जा रही है. ग्रामीण गरीबों को भी गुणवत्ता युक्त दवाइयां सस्ते और किफायती भाव से मिलेगी और मुझे इसका बहुत आनंद है कि सहकारिता क्षेत्र इसमें माध्यम बनने जा रहा है. सहकारिता और स्वास्थ्य का ये संगम समृद्धि और अच्छे स्वास्थ्य का संगम एक प्रकार से है.
जनौषधी योजनेमुळे गेल्या नऊ वर्षात सामान्य लोकांची सव्वीस हजार कोटी रुपयांची बचत झाल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. देशभरात पॅक्सच्या माध्यमातून दोन हजार तीनशे त्र्याहत्तर जनौषधी केंद्र सुरू केली जाणार आहेत. नागरिकांपर्यंत सहकाराच्या माध्यमातून समृद्धी पोहोचवण्यासाठी अनेक कामं करण्यात आली आहेत, असं सांगत समृद्धी आणि निकोप आरोग्याचा संगम आता साधला जाणार आहे, असं ते म्हणाले. येत्या पाच वर्षात देशभरात दोन लाख पॅक्स बनवण्यात येतील. सध्या या पॅक्सच्या माध्यमातून कृषी संबंधित विविध कामं होत असून येत्या तीन वर्षात सर्वात मोठी साठवणूक क्षमता पॅक्सच्या माध्यमातून उभी राहणार आहे, असं शहा यांनी सांगितलं.